मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 14वा हप्ता नेमका कधी मिळणार? मुख्यमंत्र्यांनी चालू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडक्या बहिणी योजनेच्या 14वा हप्त्याची सर्व महिला या आतुरतेने वाट पाहत आहेत. महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सप्टेंबर महिन्याचा हा हप्ता लवकरच त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. राज्याच्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या ही योजना आता त्यांच्यासाठी एक मोठा आधार बनली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये मिळतात, ज्यामुळे त्यांना दैनंदिन खर्च, मुलांचे शिक्षण आणि इतर गरजा पूर्ण करण्यास मदत होते. मागील 13 हप्ते सरकारने वेळेवर वितरित केले आहेत आणि आता 14व्या हप्त्याबाबत उत्सुकता वाढली आहे. जरी सरकारकडून अद्याप अधिकृत तारीख जाहीर झाली नसली तरी मिळालेल्या माहितीनुसार हा हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. मागील अनुभवावरून असे दिसते की हप्ते साधारणपणे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात जमा होतात. त्यामुळे यावेळी सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात म्हणजेच 12 ते 18 सप्टेंबर 2025 दरम्यान हा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. थेट बँक खात्यात पैसे जमा होणार. या योजनेचे एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे पैसे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होतात, ज्यामुळे कोणत्याही मध्यस्थीची गरज लागत नाही आणि प्रक्रियेमध्ये पारदर्शकता येते. यामुळे लाभार्थ्यांना त्यांची बँक खात्याची माहिती अचूक आणि अपडेट ठेवणे महत्त्वाचे आहे. चुकीच्या माहितीमुळे हप्ता अडकू शकतो. महिलांना आत्मनिर्भर बनवण्याच्या सरकारच्या धोरणाचा हा एक मुख्य भाग आहे. 14वा हप्ता कोणत्याही अडचणीशिवाय जमा व्हावा यासाठी आर्थिक विभागाने बँका आणि जिल्हा प्रशासनाला आवश्यक सूचना दिलेल्या आहेत. लवकरच या हप्त्याची अधिकृत तारीख घोषित केली जाईल अशी अपेक्षा आहे. सण उत्सव आणि मुलांच्या शाळा कॉलेजच्या खर्चाची वेळ जवळजवळ आल्याने लाखो महिलांना या हप्त्याची तातडीने गरज आहे. अनेकांनी सोशल मीडियावरती हा हप्ता लवकर जमा करण्याची मागणी केली आहे. या आर्थिक मदतीमुळे त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी खऱ्या अर्थाने एक आधार बनली आहे. 14व्या हप्त्याची अधिकृत घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत लाभार्थ्यांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि फक्त सरकारी संकेतस्थळे किंवा अधिकृत घोषणावरती लक्ष ठेवावे.